शुभ संध्याकाळ सर्वांना. तर आज मी दिवसभर काय केलं तर आज मला खूप गार्डनमध्ये काम होतं. 8 दिवसातून वगैरे कुंड्या हलवायच्या, त्यांना खत द्यायचं आणि पाणी तर रोजच द्यावं लागतं. पण आज मी कुंड्या हलवल्या, काही कुंड्यातली झाडंही झाली होती तर त्या कुंड्या रिकाम्या केल्या. नवीन काही झाडं आणलेली होती ती लावली. तर हे एक झाड मी आज लावलेलं आहे पामचं. तर आणलं होतं खूप दिवस पण लावायचं झालं नव्हतं, तर आज मी हे एक झाड लावून काढलं. त्याच्यानंतर आणखी एक झाड आहे हे वालं. तर हे माझं अगोदरच कुंडीत होतं, पण हे मी काय केलं, कट करून पुन्हा लावलं, कारण ह्याचा सेप बदललेला होता. कसा तरी वाकडा तिकडा असं दिसत होता सेप, चांगलं वाटत नव्हतं कुंडीमध्ये. तर त्याचीच ही रिकामी कुंडी आहे बघा. ह्या कुंडीतून मी कट करून ह्या कुंडीत हे लावलेलं आहे. आणि हे बघा पेस्टलीला फुलं आलेली आहेत व्हाईट कलरची. तर जे आता मी तुम्हाला दाखवलं त्यातलं शीतं मी स्टँडवर एका कुंडीत आणखी तयार केलेलं आहे. तर बघा किती छान दिसतं. ह्या झाडाचं नाव माझ्या लक्षात नाही राहिलेलं काय आहे ते, पण खूप हार्डी झाड आहे, इंडोर आहे. इंडोर म्हणजे पोर्चमध्ये आणि आत पण माझ्या आहे, आत पण घरात पण माझ्या हॉलमध्ये पण ह्या कुंडीमध्ये आहे. खूप छान दिसतं एकदम मस्त. आणि पानांना त्याच्या शायनिंग किती आहे बघा. तर ह्यात मी आता म्हणजे त्या आता जे दाखवलं त्याच्यापासून हे मी तयार केलेलं होतं. आपण आता जे मेन होतं झाड ते मी कट करून आता त्या कुंडीमध्ये दुसऱ्या लावलेलं आहे. तर हे जे दिसत आहे हे आहे टर्टल वाईन. तर मी ही टर्टल वाईनचं आता उद्या 2 कुंड्या मला तयार करायच्या आहेत, तर ते पण मी उद्या दाखवेन. तर ह्याचा सेप किती छान असा येतो बघा. तर ह्या 3 कुंड्या आहेत, ही मोठे हँगिंगची मधली कुंडी आहे ती हँगिंगची आहे, त्याच्यात मी लावलेलं आहे. त्याला हुक लावला की आपण अडकू शकतो वरती. आणि बाजूला हे मी हे जे बदक आहेत ह्याच्यामध्ये ठेवण्यासाठी ह्या बाजूच्या 2 तयार केल्या आहेत. त्याच्यात जरी ठेवलं तरी खूप छान सेप घेतं हे. पावसाळ्यात पण होतं, पण गोगलगाय पावसाळ्यात खूप गोगलगाय हे होत्यात आणि सगळं हे खाऊन टाकतात हे टर्टल वाईन. त्यामुळे मला असं तयार करून मी असं वर भिंतीवर ठेवलं होतं. भिंतीवर सुद्धा जाऊन गोगलगाय खात होत्या. पण हे जे हँगिंगला आहेत ना, हँगिंगचं इथे गोगलगायांना जाता येत नव्हतं, त्यामुळे मग त्याच्यातलीच मी हे काढून छोट्या छोट्या कटिंग काढून मी हे तयार केलेलं आहे. तर आता उद्या मी दुसऱ्या 2 कुंड्या, म्हणजे मी आता साधारण ह्या भिंतीवर जे दिसत आहे छोट्या 2 कुंड्या मटक्याच्या शेजारी, तर ह्या कुंड्यांमध्ये ह्या साईडला माठाच्या आणि ह्या साईडला अशा 2 कुंड्या ह्या टर्टल वाईनच्या तयार करणार आहे ह्यावाल्या. तर असं तयार केल्यानंतर तिथं सुद्धा असा गोल शेपमध्ये कुंडीच्या बाहेर आल्यानंतर ते खूप छान दिसल आणि उन्हाळ्यात आपल्याला बघायला छान वाटेल. उन्हाळ्याची झाडांना फुले कमी असतात. तर उद्या ते काम आहे माझ्या. आता सध्या फुले आहेत पण एवढी नाहीत. गुलाबाच्या वगैरे छाटण्या मी केलेल्या आहेत.
तर हे हँगिंगचे आहेत आणि आता उद्या मी त्या दोन कुंड्या तयार करेन तेव्हा कशी मी लावणार आहे काय ते उद्या मी व्हिडिओमध्ये, कारण कॅमेरा धरायला कोण नव्हतं त्यामुळे आजही मला हा व्हिडिओ करता आला नाही, त्यामुळे मी तयार केल्यानंतरच तुम्हाला दाखवत आहे. ही एक हँगिंगची कुंडी आता मी पुन्हा तयार करायला ही केलेली आहे, लावलेली आहे. हे आहे ट्रँगल हार्ट. तर हे ट्रँगल हार्टसुद्धा हे पाहू शकता तुम्ही, इथे आहे माझं हे ट्रँगल हार्ट, हे बघा. तर हे खूप असे ह्याचे छान वाढ होते, छान दिसतं, पण नंतर नंतर ह्याची पानं अशी ही होऊन जातात. हे बघा, हे अशी पानं गळतात आणि मग नंतर असं थोडंसं दिसायला होतं, त्यामुळे अगोदरच दुसऱ्या दोन तयार करून ठेवते, म्हणजे त्याची ग्रोथ झाली की ह्या काढायच्या आणि त्या कुंड्या अडकवायच्या, असं सतत माझं चालूच असतं. तर आज मी त्यात तयार केलेल्या आहेत कुंड्या. आणि हे डॉंकी स्टेल तर खूप व्हिडिओमध्ये मी अगोदर पण दाखवलं होतं, जे माझे अगोदरचे व्ह्युअर्स आहेत त्यांना माहीत आहे, पण जे आता नवीन आहेत त्यांच्यासाठी दाखवत आहे की हे डॉंकी स्टेल आहे. तर ह्याच्या दोन तीनच कटिंग मी लावल्या होत्या, तर आता बघा पूर्ण कुंडी ही झालेली आहे. आणि हे ड्रेसिना, लाल पानाचं ड्रेसिना खूप सुंदर दिसतं हे पण. आणि इथे एक आहे फुलांची, तर ह्याला पण खूप फुले आहेत, इम्पेशन. तर घराच्या समोरच भिंतीवर, आणि ही खाऊच्या पानाचं आहे. खाऊच्या पानाचं सुद्धा पानं बघा ही झालेले आहेत, आता गळलेले आहेत ह्याची पूर्ण पानं जून झाल्यामुळे. आता हे कट करून टाकणार आहे मी, म्हणजे नवीन त्याला फांद्या येतील. तर हे पण इम्पेशनच आहेत, ह्याला थोडी कमी आहेत. आणि इथे पण समोर अशा हँगिंगच आहे. तर आता छान वातावरण झालेलं आहे म्हणून म्हटलं चला हा व्हिडिओ आज तुमच्याबरोबर शेअर करूया. आमच्या शेजारचा हा डोंगर आता ह्या वेळेला किती छान वाटत आहे बघा. आणि हे स्टँड आहे, तर स्टँडवर पण असे मी थोडे टर्टल वाईनची कुंडी हँगिंगची असते ते अडकवलेली आहे. नंतर हे स्पायडर प्लांट आहे, ह्याचं नाव तर मला काय माहीत नाही, हे पण स्पायडर प्लांटच आहे. आणि इथे मी मोर तयार केलेला, हे बघा इकडून बघितलं दिसेल, मोर तयार केला होता लिक्विडचा कॅन असतो त्याच्यापासून, आणि त्याच्यात मी हे लावलेलं आहे. तर ह्याचं पण खरं मला नाव माहीत नाही, पण ह्याचं मी भावाकडून कटिंग आणून लावलेलं होतं. तर ते पण आता छान असं हे झालेलं आहे बघा.
इथे पोर्चमध्ये पण सर्व हँगिंग आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये माझ्या दिसतं, शॉर्ट व्हिडिओमध्ये वगैरे. तर इकडून दाखवते मी तुम्हाला. तर हे सगळी अशी हँगिंग आहेत. तर आता कसं जानेवारी सुरू झालेला आहे, थंडी आहे अजून, त्यामुळे एक दिवसाआड पाणी घालते. पण थोडं लक्ष द्यावं लागतं पावसाळ्यात. 4-5 दिवस पाणी नाही घातलं तरी काही प्रॉब्लेम नसतो. पण आता हँगिंगच्या कुंड्या वगैरे ह्यांच्यावर खूप लक्ष द्यावं लागतं, नाहीतर मग झाडे सुकतात लगेच. तर हे खिडकीला आहे, हा मनी प्लांट आहे. तर ह्याचं पण मला हँगिंगमध्ये तयार करायचं आहे. खूप छान आहे हा. आणि हे आहेत स्नेक प्लांट. तर हे मी पोर्चमध्ये आपल्या दरवाजाची अशी हे असते ना, तर दरवाजाच्या शेजारीच इथे एक आहे हे अम्ब्रेला ट्री. त्याच्यानंतर मग हे इकडच्या बाजूला चौकटीच्या. तर हे खूप सुंदर हे आत होतं माझं. दोन प्रकारचे हे आहेत स्नेक प्लांट, हा ग्रीनवाला आणि हा गोल्डन. आणि ही पाम. तर पामचं माझ्याकडे एक होतं आणि आणखी एक हवं होतं, म्हणून मग ते आज एक लावलेलं आहे मी. पामचं आणून ठेवलं होतं, पण त्याला कुंडी रिकामी नव्हती. आज एक कुंडी मी रिकामी केली आणि त्याच्यात मग ते पाम लावून काढलेलं आहे. तिथं तुळशी कट्टा आहे, पण तुळस थोडी सावलीमुळे इथं ही होत नाही, सावली पडते झाडांची, त्यामुळे जास्त वाढ होत नाही आहे तुळशीची. तुळशीला ऊनच हवं असतं. इकडे आंबा नारळाचं झाड आहे, ड्रेसिना आहे. तर जुने माझे गार्डनवर व्हिडिओ होते बरं का, पण ते सर्व मी डिलीट केलेले आहेत, म्हणून मी आता हा पुन्हा व्हिडिओ बनवलेला आहे मोठा गार्डनवर, जे की आता माझे खूप नवीन व्ह्युअर्स झालेले आहेत त्यांना पण माझं गार्डन बघता यावं म्हणून. तर झाडं फुलं हे माझा आवडता छंद आहे. <laughs> हे करत करत मी आपला छंद जोपासायचा प्रयत्न करत आहे मी. कारण जेव्हा यूट्यूब नव्हतं तेव्हा मी सगळा वेळ ह्या गार्डनमध्येच घालवत होते. अख्खा दिवस मी काही ना काही ह्या गार्डनमध्ये करत बसायचे. मुलं बाहेर गेली, मिस्टर ड्युटीला गेले तर दिवसभर काय करायचं हा मोठा प्रश्न माझ्या पुढे असायचा. त्यामुळे मग ह्या गार्डननी मला खूप साथ दिलेली आहे. तर इकडे एक गेट आहे असं आमचं, आणि नंतर ह्या बाजूला पण एक गेट आहे गाडी मोठी काढायला. इकडे पण एक गेट आहे. तर इकडून गाडी आम्ही पार्क करतो, काढतो ह्या छोट्या गेटने, आणि बाकी मग आमचं जास्त एंट्री ह्या मोठ्या गेटमधूनच असते. तर हे माझं छोटंसं गार्डन कसा व्हिडिओ वाटला? छोटे छोटे किंवा असे थोडेसे व्हिडिओ मी बनवून टाकणार आहे आता रोज.
तर इकडे श्रीकृष्ण, तर श्रीकृष्णाला पण मी दिवाळीत म्हणजे पूर्ण श्रीकृष्ण हा गोल्डन कलरमध्ये, म्हणजे गाई वगैरे सर्व गोल्डन कलरमध्ये होतं. तर मी दिवाळीत श्रीकृष्ण नंतर ही गाई रंगवलेली आहे. आणि सगळ्यात सुंदर ह्या श्रीकृष्ण आणि इकडे गवळण आहे. तर गवळण पण तुम्हाला दाखवते, याच्यामुळे गार्डनला खूप शोभा आलेली आहे. तर हे बघा श्रीकृष्ण आणि गाईला मी गोल्डनच होता पण पांढरा आणि शिंगांना वगैरे मी पांढरा कलर दिलेला आहे, त्यामुळे आणखी खूप छान वाटत आहे. आणि इकडे ही गवळण आहे. <laughs> तर मी दोन्ही बाजूला दोन मूर्त्याही केलेल्या आहेत हे असे, आणि मध्ये असं दोन्हीकडे दोन बदक ठेवलेले आहेत. आणि हा माठ आहे ना, तर ह्याच्यात हा धबधबा केलेला आहे आणि खाली हे असं ह्याच्यात पाणी आहे. तर ह्याच्यात गप्पी मासे आहेत, ह्याच्यात गप्पी मासे सोडलेले आहेत, डास वगैरे होऊ नयेत म्हणून. तर मी चालू करून दाखवते तुम्हाला धबधबा. त्याचा आवाज पाण्याचा खूप सुंदर वाटतं. ह्या वेळेला मी झोपाळ्यात बसते. आज मला काम होतं म्हणून मी ती वायर त्याची ही केली होती, काढली होती. तर मी तुम्हाला जोडून त्याचा आवाज ऐकवते. तर मी चालू केलेला आहे पाण्याचा छोटासा धबधबा. तर लांबून तुम्ही बघू शकता माझं गार्डन, जे की माझं जीव की प्राण आहे. <laughs> तर आता तुम्ही बघू शकता डोंगराच्या बाजूला कलर किती सुंदर आलेला आहे. तर कसा व्हिडिओ वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला भेटू आपण अशा छानशा पुन्हा आणखी एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि गुड नाईट. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. चला बाय.